दादा झाला आमचा नगरसेवक.
आपलं नगरसेवक.
आमचे नगरसेवक, आमचे नगरसेवक.
बघा, काय करत तू?
कुठं काय?
माझी चप्पल घालून फिराले.
खाली दाखव, ए, दाखव की. कसं आहे, आज कॅरेक्टर मध्ये माझ्या पायात चप्पल पाहिजे. मी पका चप्पल घालायला आणि पका सुधी चप्पल घातली.
अहो, गप बसा.
आणि चप्पल घालून काय कराल तर?
बरे.
कटक कॅटवॉक करत होता, कटक करत होता.
बघू, कॉलर कॉलर नाही राहिला. चला चला.
चला.
राम राम नगरसेवक साहेब.
नगरसेवक साहेब, हा, राम राम.
तोंडाकडे बघते नाही उलाले तेव्हा.
राम राम नगरसेवक साहेब.
हा, चालू करू.
हा.
स्टार्ट.
राम राम नगरसेवक साहेब.
असं म्हणून जायचंय रे तुला.
अरे, चलत चलत म्हणायचं आहे.
राम राम नगरसेवक, राम राम नगरसेवक साहेब, असं करून जायचंय तुला, जायचंय तुला. ए, थांब की म्हणणार आहे मी, थांबायचं नाही तुला.
चलत चलत राम राम.
पका, नगरसेवक पूर्ण म्हण.
राम राम नगरसेवक साहेब.
हा. 30 सेकंड, 60 सेकंडचे व्हिडिओ बघणं खरंच खूप सोपं काम आहे, पण ते बनवण्यासाठी तितकीच मेहनत आम्हाला घ्यावी लागते जितकं तुम्हाला सगळ्यांना खळखळून हसवलं पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी हसलं पाहिजे. हा फक्त एकच हेतू आमच्या सगळ्यांमध्ये असतो आणि हे काम आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी एक नवीन कन्सेप्ट घेऊन येतो. तर दादांचा हा नगरसेवकचा व्हिडिओ आहे जो त्यांनी पोस्ट केला आहे. त्यांनी, जनतेने, सगळ्यांनी त्यांना भरभरून त्याच्यावरती प्रेमही दिलं आहे. व्हिडिओ खरंच खूप छान झाला आहे. खळखळून हसाल इतका छान व्हिडिओ आहे. वेगवेगळे कन्सेप्ट घेऊन येणं, तुम्हा सगळ्यांना हसवणं हे आमचं काम आहे आणि नक्कीच तुम्ही सगळेजण हसत राहा, आनंदी राहा, मस्त मजेत राहा आणि आमचे व्हिडिओज पाहत राहा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
3, 2, 1, start.
वहिनी, जर तुम्हाला मला मारायला कोणी 1 करोड रुपये दिलं तर तुम्ही मला मारणार काय?
एक, दोन, तीन. आजीच्या
नगरसेवक साहेब, येता काय लवकर? हा फक्त व्लॉग नाही आहे, हा माझ्या मनातल्या भावनांचा एक छोटासा तुकडा आहे. पुन्हा भेटूया अशाच एक मनातल्या गोष्टी घेऊन. कायम हसत राहा, आनंदी राहा. दादा, तेवढं चावी आणि मोबाईल आणून द्या की.
हे तुझं.
हा.
मी काम करू?
मग?
करतो की काम.
हा, भाऊ असावा तर असा.
20 रुपये दे. काम करता फुकट नाही. हा, 20 रुपये दे. काम केलं की.
गुगल पे, गुगल पे.
हा, गुगल पे कर, फोन पे कर, काही करा. 20 रुपये दे. मोबाईल घे, काय बी सांगा. तुझा हे काय करू, तुझे कपडे इस्त्री करू?
नको नको.
30 रुपये बसायला ड्रेस.
नको, नको.
दीदी 20 रुपये घेते एक शर्ट पॅन्टला इस्त्री करायला.
50% डिस्काउंट, 10 रुपये शर्ट पॅन्ट.
<laughs> उद्या आणून देते.
हा, धुवायचं म्हणलं तर असं बक बक तीन चार चार आठ आठ पॅन्ट धुतो भावांनो, असं बक बक बक. फाटल बिटल काय घेणं देणं नाही आपल्या, कपडे धुणे संबंध आपल्याला.
हा, म्हणजे फाटून सगळे जाऊ दे.
नाही, त्याचा काय घेणं देणं नाही. तुझा जीन पॅन्ट फाटो, तुझी शर्ट फाटो, काय फाटो, आपल्याला घेणं देणं नाही. आपलं काम धुवायचं चकाचक, असं जरा सुद्धा मळ राहायला वागणे नमत मस्त आपल्याला.
बर.
तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जिकडं तिकडं पाठवा.
धन्यवाद.